मग वास्तविकरित्या आम्हाला माहित आहे मूळतः की चक्रव्यूहाचा भेद करण्याचं सामर्थ्य या विश्वातील हातावर मोजणाऱ्या बोटांवर केवळ मावणाऱ्या वीरांच्या रुंदी आहे. मग असं असताना केवळ पांडव कटकात जो वीर होता तो वीर बाजूला गेला, ज्या वीरानं येणं करावं तो वीर दिसत नाही, पण ज्यानं कधी चक्रव्यूह भेदिलं असं आम्ही ऐकलं नाही असा वीर पुढे येतोय. म्हणूनच उर्वरित पांडववीर का बाजूला राहिले हा जरा संशय वाढू लागला.
संशय तुमचा रास्त आहे, पण अभिमन्यूनं चक्रव्यूहात उडी ठोकली याच्या मुळाशी कारण आहे.
ऐकूया.
मागच्या बारा दिवसात अभिमन्यूनं केलेले पराक्रम जग निदर्शनास आहेत आणि म्हणूनच अभिमन्यूनं आपल्या काकांकडे हट्ट धरिला.
निश्चितच.
चक्रव्यूहाचा भेद करण्याची कला, ती विद्या मला परिपूर्णरित्या ज्ञात आहे आणि म्हणूनच काकांची अनुमती घेऊन, माझी माता सुभद्रा हिचा आशीर्वाद घेऊन, माझी भार्या उत्तरा हिची पुण्याई बरोबर घेऊन या मंडलाकार फिरणाऱ्या मंडल गृहात, या चक्रव्यूहात अभिमन्यू प्रवेश करता झाला.
हम्म. हे अभिमन्यू,
चक्रव्यूहाच्या कड्या भेदत मी आता तुमच्यापर्यंत आलो.
हम्म
चक्रव्यूहाच्या प्रत्येक कड्यावर एक महारथी आणि त्याच्या सोबत दहा हजार सैन्य आहे.
हम्म
या विश्वाच्या पाठीवर दहा हजार वीरांशी जो एकटा लढतो त्याला रती म्हणून संबोधिलं जातं.
हम्म
दहा रतींशी जो एकटा लढतो त्याला अतिरथी म्हणून संबोधिलं जातं. दहा अतिरथींशी जो एकटा लढतो त्याला महारथी म्हणून संबोधिलं जातं. चक्रव्यूह ज्या द्रोणांनी निर्माण केला त्यांनी प्रत्येक कड्यावर एक एक महारथी आणि त्याच्याबरोबर दहा हजार सैन्य ठेवलं.
हम्म
एकट्या अभिमन्यूनं आपल्या पराक्रमायोगे या साऱ्या कड्या भेदल्या. म्हणजे माझ्या काकांनी आणि माझ्या आईनं माझ्यावर जो विश्वास दाखविला, चक्रव्यूहाचा भेद करण्यासाठी धनुर्धरी पार्थ माझी पितृदेवता जरी नसली तर त्या नरकेसरी सिंहाचा छावा योग्य आहे हे मी पटवून दिलेलं आहे.
अभिमन्यू, द्रोणाचार्यांनी चक्रव्यूहाची रचना केली. चक्रव्यूहाच्या केवळ प्रत्येक कड्यावर असणारे वीर लाल वस्त्र परिधान करून सुवर्ण कवच धारण करून केवळ एक अक्षौहिणी सैन्य पूर्णतः या चक्रव्यूहाभोवती आहे.
त्रिवार सत्य आहे.
मग असं असताना तू म्हणे उडी टाकलीस आणि यांना भेदत इथपर्यंत प्रवेश केलास, म्हणून तुला मी प्रथमतः धन्यता दिली होती.
हा, समाधानही वाटलं मला.
आता राहिला प्रश्न, चक्रव्यूहाचा भेद केला याचा अर्थ कौरवांवर विजय मिळवला अशातला भाग नव्हे.
मी समजलोय.
हे मन्यू, तुला आत येण्यासाठी संधी दिली ती या जयंद्रथानच.
जाणतोय मी.
कारण सहा कड्याच्या बाहेर सातवं आवरण सातव्या कड्याप्रमाणे भासतं. तिथंही दहा हजार सैनिक असतात, पण काय आहे ते तेवढे निष्णात पारंगत नसतात, म्हणून त्यांना बाहेर ठेवलं जातं. पहिल्यांदा तिथं तुझा थोडा आत्मविश्वास आम्ही उंच केला, त्यानंतर तू पहिल्या कड्यातून पुढे पुढे प्रवेश करत गेलास. अरे दुप्पट गतीनं फिरणार ते सैन्य, एक बाजूनं एक कडी फिरली तर दुसरी कडी उलट्या बाजूनं फिरते. असं असताना तू आलास आणि माझ्यापर्यंत उभा ठाकलास. आता तुला मागे जाता येणार नाही आणि मागे जाण्याची संधी सिंधुराज जयेंद्र तुला देणार नाही, लक्षात ठेव.
सिंधुराज जयंद्रथ फार छान बोलला.
बोल आता.
मी प्रथमताच म्हणालो, चक्रव्यूहाचा भेद करण्यासाठी या चक्रव्यूहात मी उडी ठोकली, ती या चक्रव्यूहाची मला कल्पना आहे म्हणूनच उडी ठोकली.
हम्म
आपण जे बोलला शब्दान शब्द सत्यतेची खूणच दर्शवतोय आणि म्हणूनच मी आपल्याला सूचित करू इच्छितोय, चक्रव्यूह हा सहा कड्यांचा, पण जे सातवं कडा आहे तो फक्त एक आभास आहे.
काय? हम्म तो तू सोसलास, अनुभवलास.
तो एक आभास दर्शविला जातो. कोणत्या रीतीने दर्शविला जातो हे मी सांगतो. सातवं कडा आभासी दर्शविलं जातं कारण सातव्या कड्यावर असणाऱ्या महारथाच्या ध्वजाची पताका ही अति उंच ठेवली जाते. कारण अति उंच ठेवल्यामुळं समोर येणाऱ्या वीराचा विश्वास हा डळमळीत व्हायला हवा. नेमकं इथं काय प्रकरण चालतंय, तिथं जिथं मी विजय मिळवला पुढच्या कड्यात प्रवेश करता झालो, पुढचं कड उलट फिरत होतं, उलट फिरत होतं हे ज्यावेळी मी पाहिलं त्यावेळी माझ्या रथाची गती त्या कड्या एवढीच मी वाढवलेली आहे. आणि म्हणूनच शरवृष्टी करीत माझे पराक्रम या विश्वाला दाखवत तुमच्या बरोबर मी आलेलो आहे. अर्थात त्याच माझ्या पराक्रमाची बाजी लावत मी सुखरूप या चक्रव्यूहातून माघारी जाईन हा माझा विश्वास आहे.
मग हा तुझा आत्मविश्वास असेल तर लक्षात ठेव, शब्दाचे इमले बांधून शिखर गाठता येत नाही. आत्मविश्वास असावाच लागतो, पण पराक्रम हे त्यापेक्षा महत्वाचे आहे. आणि हे मी तुला का सूचित करतोय, युद्धाचे बारा दिवस तूही अनुभवलेस, आम्ही अनुभवले. जगत जेथे रती महारथी या युद्धात मारले जात आहेत. म्हणून हे मन्यू, तू विचार करून पावलं टाकणं गरजेची होती.
तू कर्तव्य प्रधान बनलास, पण त्याहीपेक्षा मला तर असं वाटतंय तू भावनेला महत्व दिलंस. कारण पिता नाही म्हणून पित्याच्या वतीनं म्हणे चक्रव्यूहाचा भेद करण्यासाठी आलास. पण लक्षात ठेव, कर्तव्य पूर्ण करण्यासाठी टाकलेली पावलं तुला भावनेनं यशस्वी करता येणार नाही. त्यासाठी बळ असावं लागतं आणि सिंधुराज जयंद्रथ तुला ते बळ अजमावायला संधी देणार नाही, हे लक्षात ठेव.
सिंधुराज जयंद्र, बोललेले तुमचे शब्द आमच्या काळजाचा वेध घेऊन जात आहे. जरूर तुमच्या म्हणण्याला मी मानमान्यता दर्शवेन, पण ती एकाच बाजूनं. म्हणणं आपलं रास्त ठरू शकेल. भावनेला प्राधान्य देत या चक्रव्यूहात म्हणजे एका बाजूनं मृत्यूची दाढच याला म्हणूया, त्या मृत्यूच्या दाढेत या अभिमन्यूनं उडी ठोकली.
निश्चित. हम्म.
ठीक भावनेनंच ठोकली, कारण या चक्रव्यूहाचा भेद करण्यासाठी पांडवांच्या वतीनं जर कुशल असा योद्धा जर इथं पोचता झाला नसता तर पांडवांचा आजचा दिवस हा कर्दन काळ ठरला असता. आणि म्हणूनच मी भावनेनं जरूर इथं उडी ठोकली, पण कर्तव्यालाही तेवढंच प्राधान्य देत फक्त भावनेच्या विळख्यात न अडकता कर्तव्य सतेज ठेवण्यासाठी माझे पराक्रम आणि माझी बुद्धिमत्ता यांची सांगड घालून मी तुमच्यावर विजय मिळवेन.
मग मन्यू, तू जर का विजय मिळवण्यासाठी पुढे असशील तर लक्षात ठेव, मी झटतोय तो माझ्यासाठी नाही, मी झटतोय तो माझ्या पाहुण्यांसाठी, माझ्या या मेवण्यांसाठी.
काय
तेव्हा मी माझ्या पाहुण्यांना वर काढण्यासाठी झटतोय. आणि असे जर का पाहुणे पाहुणे एकमेकाला साथ देऊ लागले तर हा आदर्श मला घालून द्यायचा आहे. यापुढे सारे पाहुणे एकत्र या आणि सहकार्य करा, हे आम्ही करतो.
वा सिंधुराज जयंद्र, तुम्ही तुमच्यासाठी आला नाही तर पाहुण्यांना सहकार्य करण्यासाठी इथं तुम्ही आला.
का येऊ नये?
मला सांगा, शंभर कौरवच तुमचे पांडव तुमचे पाहुणे की पंच पांडवही तुमचे पाहुणे?
तू मानायला जर सांगत असशील शंभर पुढे केलेस, मी मानिले तर एकशे एकाना मानेन. एकशे सहा पैकी पाचाना मी कधी मानिलं नाही आणि याच्या पुढे मानणार नाही.
मग
एकशे एक म्हणजे तू विसरलास तर आठवण करून देतोय, युयुत्सुला विसरू नकोस, तोही माझा मेहुणाच आहे, लक्षात.
काही हरकत नाही. शंभर कौरव आणि युयुत्सू म्हणजे एकशे एकांना तुम्ही मानता आणि पाच पांडवांना तुम्ही मानत नाही, म्हणजे फक्त तुम्ही कौरवांना प्राधान्य देता, पाहुण्यांसाठी आला तसं म्हणू नका, कारण पंच पांडवही तुमचे पाहुणेच आहे.
हो, मी ज्या मन्यू, ते तू ठरवून नाही, माझ्या मनावर आहे, माझ्या मनावर आहे, बरोबर की नाही हो? माझ्या मनावर आहे.
तू ठरविलास म्हणून मी मान्यता द्यावी अशातला भाग नव्हे. माझ्या एकशे एकांसाठी आलोय तेव्हा मी जो लढतोय तो त्यांच्या कटकातून, अर्थात त्यांना साह्य करून काय व्हायचं ते माझं मी करून घेईन.
मी तुमची नाती काय आहेत ती ठरविण्यासाठी इथं उभा राहिलो नाही.
मग का
तुम्ही काय म्हणालात? पाहुणे पाहुण्यांना वर काढतील, म्हणूनच पाहुण्यांनी
मग मी स्पष्ट केलं ना, मी फक्त एकशे एकांचा बांधील आहे. पुढे काय
एकशे एकांचेच जर तुम्ही बांधील आहात आणि पाच पांडवांना तुमच्या पाहुणेपणातून जर तुम्ही वगळून टाकलेला आहात, तर याच पाच पांडवांच्या हितार्थ अभिमन्यू तुमच्या नेत्रासमोर उभा राहिला.
काय करणार ते मला माहिती आहे.
तुम्ही एकशे एकांचा स्वाभिमान घेऊन चला, मी पाचांचा स्वाभिमान घेऊन तुमच्या समोर चालेल.
मग पाचांचा स्वाभिमान घेऊन फिर न पेक्षा तुमच्या सोबत असलेला सैन्याचा स्वाभिमान त्यांना विसरू नकोस, पाचांना विसरू नकोस.
मग तुम्ही सुद्धा शंभरांचा घ्या तर एकशे एकांचा घ्या, मी पाचांना विसरणार नाही.
मग ठरलं, एकशे एकांना वाचवितोय मी की तू पाचांना वाचवितोय ते
हा घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा. घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा. कारव करी मोर काननी उभावनी उंच पिसारा. कारव करी मोर काननी उभावनी उंच पिसारा. घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा. आहा, कालिंदीच्या तटी श्रीहरी.